नमस्कार, मी आलेले आहे आता माझ्या भावाच्या घरी आणि आज त्याची सुट्टी संपणार आहे आणि तो जाणार आहे ड्युटीवर. त्याच्यासाठी आता त्याला सोडवायसाठी आलेले आहे मी. चला तुम्हाला पुढचं.
बाय, हम जा रहे हैं दाखो. अब गेट खोलना है, हमें खोलते हैं, हम जा रहे हैं. Bye bye. अरे हम तो बाबा को लाने को तो भूल गए बाबू.
ए कुठं चालली ग तू बॅगवर बसून? ए बॅगवर बसून कुठं चालली?
कुठे चालली? आम्ही चालला दाखला चालला.
लदाखला चालला. फॅन बंद कर रे.
बिचारा मा भाऊ काळा येईल.
हो, हे लय खराब आहे. तुम्ही इकडून काढा. मग काय?
म्हणून तुझा काय काळा पण गेलं नाही बाबा अजून.
माझं कुठे गेलं?
तू ते असं हाफ घाललो त्याच्यामुळे तू पर आखच काळा झाला.
त्याची बोटच झाली. प्रिया तुझी अंगठी घेऊन चालला, तुला बोट पुढं करतोय.
हा ना, त्या रिपेअर कर म्हणलं.
फोटो काढला.
माडी.
चालली.
कुठे चालली ग? पप्पाच्या बॅगेवर.
अरे लय भारी हसकी घेतला आम्ही.
मला पण लावा ना मम्मा टिक्का.
फक्त हे असं.
ठिकाणी पप्पा लावायचा आहे. उतर खाली.
मला पण
खाली येतात.
टीका नको लावू, पप्पाचा फेस खराब
लय आता ये.
लावलं काय होतं?
आणि भाऊला तिकडून आम्ही जेव्हा फिरून आलो त्याच्यात लगेच दुसऱ्या दिवशी सकाळीच निघायचं होतं. तर हा जवळजवळ आहे अकरा बाराचा टायमिंग आणि भाऊ लगेच निघाला, कारण त्याला मिलिटरी कॅम्पमधून त्यांच्या फोन आलेला. तर आता हे जे वॉर चालू आहे जम्मू काश्मीरचं, त्याच्यामुळे जे सुट्टीवर वगैरे गेलेले आहेत तर त्यांना बोलवून घेतलं जात आहे. म्हणून मग त्याला कॉल आलेला आणि मग तो लगेच ड्युटीवर जॉईन होण्यासाठी दुसऱ्या दिवशी सकाळीच लगेच निघालेला. तर मग असं त्याचे ट्रिप झाली आमची आणि त्याला लगेच दुसऱ्या दिवशी जावं लागलं.
चले.
पिकाचू तू
आम्हाला घेऊन चला ना.
याच्यावर बसून.
हे असं कर. असं पकड, ताट पकड.
बरं आहे ना?
तिकडे बघ, आत्याकडे बघ, फोटो काढायला.
धर तुला. आ, घे ना. आ, घे.
ए चला.
चल.
बांगडी त्याला माझे बॉल घेऊन जाणार.
चल येऊ का?
बांगडी आहे, माझे बॉल घेऊन जाणार.
दार लावून दे.
माझे बॉल.
अगं आहे ना.
तू काढ फोटो. ते पप्पा आले पाय.
जाऊ दे ना. तू काढ का बा.
दे रे टांगे बी गाडी ते.
मी काढ. थांब, त्यांना येऊ दे ना.
काढ.
त्यांना येऊ दे थांब.
तर ते आले पाहिजे दोघ जण.
मग काढ ना ते. हा, त्यांना.
तिला विचार ना कुठे चालली. या. बाय. अगं ते मम्मीला मम्मी बरोबर ये ना तू.
आता प- कधी येणार?
मम्मी तू काढणार.
जून मध्ये?
जुलैमध्ये लगेच येणार.
जुलैमध्ये ना?
जुलै नाही, जुलैच्या एंडिंगला, म्हणजे ऑगस्टला पंधरा शिफ्टिंग झाली जोधपूरला, जोधपूरला राजस्थान फिरायचं.
हा हा हा. तुमचं शिफ्टिंग राहील ना? मस्त. मग आता दिवाळीमध्ये आमचा प्लॅन आहे.
नाही, खरंच का? आता समुद्र समुद्राला वैताग नाही आला.
आणि असं अचानक बोलवून घेतल्यामुळे जरा माझी भावजाई आहे ती इमोशनल झालेली, भावजाई आणि आई दोघी पण.
लवकर ये, लवकर येणार. हा, बाय.
Bye bye. ए तू पण रड ना.
मी पण रडू का? चला बाय.
हा जो क्षण आहे तो प्रत्येक मिलिटरीच्या वाले जे आहेत त्यांच्या आयुष्यात येतो आणि जाताना सर्वजण इमोशनलच होतात आणि हा तसा क्षण आहे.